नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मस्साजोग येथील पवनचक्कीच्या वादातून झालेल्या तेथील तरुण सरपंचच्या खुनाच्या घटनेनंतर काल त्या पवनचक्क्याच्या मुळे होणाऱ्या दडपशाही दादागिरीची घटना तुळजापूर तालुक्यातील जवळगा पोमाई येथे जवळगा येथील जगताप बंधूंची द्राक्ष बाग आहे आणि या द्राक्ष बागेतून जी कंपनी तिथं पवनचक्की उभा करत आहे तिनं त्यांना न विचारता, त्यांची संमती न घेता रस्ता केला आणि आपल्या सामानाची वाहतूक करण्यासाठी त्यांनी उद्योग सुरू केला. यामुळे आपल्या द्राक्ष बागेचं नुकसान होतंय. आपल्या आपल्या परवानगीशिवाय हे काम झालं म्हणून जगताप बंधूंनी हे काम बंद पाडण्यास तो रस्ताच अडव अडवला. जगताप बंधू आपल्याला आपल्या कामात अडथळा आणतायत असं हे करतात. त्या कंपनीच्या तेथील गुत्ते गुत्तेदारांनी गेल्या या दोन तीन दिवसात दोन वेळेस अठरा ते वीस काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून बाउन्सर घेऊन बाउन्सरला आणून जगताप बंधूंवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. कालही जवळपास तीस चाळीस बाउन्सर घेऊन कंपनीचा तो गुत्तेदार तिथे पोहोचला. जगतापांना आणि ग्रामस्थांना अरेरावीची भाषा ते करू लागले. त्या त्यावेळी ग्रामस्थांनी तुळजापूर शहराचे शहरातील माजी नगरसेवक विनोद उर्फ पिंटू गंगणे यांना फोन केला. दहा पंधरा मिनिटातच गंगणे तिथे आले आणि कंपनीच्या संबंधित गुत्तेदाराला आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्यांनी तुम्ही दडपशाही करून काम सुरू ठेवू नका आणि गावकऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला कामच करायचंय, रीतसर संबंधित शेतकऱ्यांच्या परवानग्या घ्या, त्यांचं काय नुकसान होतंय ते नुकसान भरपाई देण्यात द्या आणि मगच आपलं काम सुरू करा असं ठणकावून सांगितलं. जगताप बंधूंपैकी बालाजी जगताप यांनी तर जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना काही दिवसापूर्वी या प्रकरणी निवेदन पण दिलं होतं, पण त्या निवेदनाकडे पोलीस यंत्रणेनं दुर्लक्ष केलं आणि त्यामुळंच या कंपनी कंपनीला उत्साह दांडगा हत हत्तीचं बळ आल्यासारखं झालं असावं आणि त्यामुळंच ते हा प्रयोग ग्रामस्थावर करत असावे. या प्र प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला कोणाची तक्रार नाही, त्या तक्रार नसल्यामुळे गुन्हा दाखल करण्याचा प्रश्नच येत नाही असं उत्तर ग्रामस्थांना दिल्याचं पण कळत आहे. त्यावरून या <clears throat> पवनचक्की गुत्ते कंपन्या आणि गुत्तेदारांना पोलीस पाठबळ देतात की काय हा प्रश्न परत ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी तातडीनं लक्ष घालावं, नसता जवळगा पोमाई मध्ये पण मसाजोगसारखा प्रकार घडू घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा त्यांनी वेळीच खबरदारी घ्यावी एवढीच अपेक्षा. काल महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. मंत्रिमंडळात स्थान न मिळालेले दिग्गज नेते साहजिकच नाराज झाले. तिकडं नाशकात भुजबळ समर्थकांनी अगदी रस्ता रोको, वाहनाची जाळपोळ असे प्रकार सुरू केले आहेत. तर <clears throat> इकडं धाराशिवमध्ये तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे त्यांच्या धाराशिव येथील समर्थकांनी आज छत्रपती शिवाजी चौकात एकत्र जमत जोरदार घोषणाबाजी केली आणि सावंत आगे बढो, आम हम तुम्हारे पीछे है असाही नारा लावला. एकंदरीत तिन्ही पक्षात नाराज मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे नाराजींची संख्या आहे, परंतु उघड नाराजी व्यक्त करणारे दोघं चौघच दिसून येत आहे. शिस्तीच्या भाजपने त्यांचे तुळजापूरचे आमदार राणा जग जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळा न दिल्यामुळं अशी उघड नाराज नाराजगी त्यांनी व्यक्त केलेली नाही, कारण शिस्तीच्या भाजपचे ते कार्यकर्ते आहेत. असो, परवा दत्त जयंतीचा उत्सव जिल्हाभर उत्साहात पार पडला. समतानगरमधील दत्त मंदिर मंदिरातही या उत्साहाची उत्साहाला मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली. दत्त जयंतीनिमित्त या दत्त मंदिराचं प व्यवस्थापन पाहणाऱ्या मंडळींनी आणि समतानगरमधील नारायण घाडगे व त्यांच्या सहकार्यांनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते इथं वृक्षारोपण पण केलं. या समतानगर दत्त मंदिराचा दत्त जयंती उत्सवाचा व्हिडिओ सोबत जोडतो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा. श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण.